न्याय मागणीच्यासाठी दुसरं वेळे तुम्हाला संघर्षाकडे आढळून शासकीय कर्मचारी निमशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या स्वसाधनाचे अत्यंत महत्वाचे घटक आहेत संम भूमिका राति समाज सेवे जवाब शिक्षकात

私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っているので、私たちはそれを知っている。 आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमीच स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी साली असंच राहिले शिक्षक आणि शिक्षकता राहिली महाराष्ट्रात एक, एक, एक अंदोल आंदोलन चालू त्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देत ते महाराष्ट्राने द्यावं अशी मागणी काय मान्य झाली राज्य चालण्याची जबाबदारी माझ्या करावी आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की कि जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते आज अखेर फावले गेलेले आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय मागे नाही तुम्ही वेतन द्यायचं कशाची किंमत द्यायची पण सफे सफे का आणि ती सफ्याने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत टाकण्यासाठी आणि म्हणून राजाची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य हे फटक्याच्यानंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष करत आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक वेळी फिल्ले घडवून आला घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इसळ असतो आणि ती वेळ त्याच्या येते हे महाराष्ट्राला सोडवणार नाही आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रोहित सावंतांच्याकडनं समजलं की जर राज्याचे माणसी येत आहेत मला असं वाटतं की मनसे येतात ठीक आहे त्याच्याकडची प्रश्न त्याच्याकरण सोडवतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटी कुणाच्याही व्यवस्थेत कोणाशी काही तक्रार असे तर त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही पण ज्ञान जाण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची वाहन असल्याची फिरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी यांनी अंतरकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरात लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अवलंड आली त्यास्तुत त्यास्तुत की फोकल अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वर कृती लागतील मला आपल्याला नक्की नाही आता असे त्याची तरतूद करा त्याच्या द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या प्रकारचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा किंवा सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना या उद्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि संबंधाची आग्रह विवर्ता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी घेतली जाईल ज्या तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना आली ये, ये कर काय करा ते सांगितलं किंवा माझा फाळण्याचा संघा माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त सा। असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक शिक्षकात उन्हादानाचा पावसाचा विचार जात असता संघर्षाला बसला असते तर त्या ठिकाणी आपण गेलोच पाहिजे जाणार आहे आणि सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका केली त्याच्यात मी नी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरात लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज काही आज वैशक आहे वैशाखीत निर्णय झाल्याच्या नंतर करायला आता कथक जावं लागतं सामान्य भरपूर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला तर म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आज हे करावं यासाठी मी हा सौल त्या ठिकाणी वापरला तुम्ही काही कर चिंता करू नका 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 कसा निर्ण घो कशीर आई ऐं तुंहिंजी कशी दीदी गॾु नज़ पेन हीअ आमसा आग्रही एवर समतो ऐं अॻे